अमृताला त्या लिफाफ्यात काही कागदपत्रे आणि तिच्या बाबांचं एक लिहिलेलं पत्र मिळतं. त्या कागदपत्रांना पाहून अमृताच्या चेहऱ्याचे हावभाव खूप जास्त बदललेले होते. ती खूप जास्त हैराण होती, कारण त्या कागदपत्रांमध्ये काहीतरी असं होतं जे ती कधी स्वप्नातही विचार करू शकत नव्हती. त्यानंतर अमृता आपल्या बाबांनी लिहिलेली चिठ्ठी उचलते आणि ती वाचायला सुरुवात करते. अमृता बाळा, जोपर्यंत ही चिठ्ठी तू वाचत असशील तोपर्यंत कदाचित मी या जगात नसेन. मी जाणतो की माझ्या आधारावर तू तुझं आयुष्य काढत होतीस, पण बाळा, कदाचित देवाने माझ्या नशिबात बस इतकेच श्वास लिहिले होते. तू माझी मजबूत मुलगी आहेस. माझ्या गेल्यानंतर हिंमत हारू नकोस, तुटून जाऊ नकोस. तुझं आयुष्य खूप मौल्यवान आहे. या लिफाफ्यात माझ्या चिठ्ठीसोबत तुला जे कागदपत्र मिळाले आहेत ते तू आतापर्यंत वाचले असतील आणि मी हेही जाणतो की ते कागदपत्र वाचून तू खूप जास्त हैराण झाली असशील. व्हायलाही पाहिजे, कारण तुला या गोष्टीचा कोणताही अंदाजा नव्हता. मी विचार केला होता की मी तुला ही गोष्ट कधीच सांगणार नाही, पण आता जेव्हा माझा शेवटचा वेळ आला आहे तेव्हा मी तुझ्यापासून काहीही लपवू इच्छित नाही. अमृता, या कागदपत्रामध्ये जे काही लिहिलं आहे ते खरं आहे आणि एक अजून खूप मोठी सत्यता आहे जी तुला माहीत नाही आणि ती सत्यता ही आहे की. त्यानंतर अमृता चिठ्ठीमध्ये काहीतरी असं वाचते की तिच्या आश्चर्याला कोणताही ठिकाणा नव्हता. अमृता काही सेकंदसाठी एकदम बर्फासारखी गोठून जाते. आज तिला या चिठ्ठीत एक असं रहस्य कळलं होतं जे तिने कधीही विचारही केला नव्हता. काही सेकंदानंतर अमृता शुद्धीत येते. ती पटकन सगळे कागदपत्र, सगळी चिठ्ठी परत त्या लिफाफ्यामध्ये टाकते आणि त्यांना लपवून ठेवते. नाही, या गोष्टीचा माझ्यासाठी कोणताही अर्थ नाहीये. सिद्धार्थला कधी हे सगळं कळालं नाही पाहिजे. अखेर असं काय रहस्य होतं त्या चिठ्ठीत? काय होतं त्या कागदपत्रामध्ये ज्यामुळे अमृता इतकी जास्त हैराण झाली होती? सिद्धार्थ एका खूप महत्त्वाच्या मीटिंगसाठी घरातून निघत होता की तेवढ्यात शुभांगी जाऊन सिद्धार्थला म्हणाली, सिद्धार्थ बेटा, कुठे जात आहेस तू? सिद्धार्थ आपल्या आईकडे पाहत म्हणाला, मॉम, एक खूप महत्त्वाची मीटिंग आहे माझी. शुभांगी आपले डोळे फिरवत सिद्धार्थजवळ येऊन म्हणाली, मीटिंग विटिंग तर होत राहील. आधी ते काम पूर्ण करून ज्यासाठी मी आणि आकांक्षा इथे आलो आहोत. तुझ्या साखरपुड्याची तयारी सुरू करू बेटा. शॉपिंग वगैरे करू. साखरपुडा करायचा आहे की नाही? साखरपुड्याचं नाव ऐकताच सिद्धार्थला एक विचित्र वेदना होते. त्याच्या डोक्यात फक्त आणि फक्त अमृताचा विचार येतो. सिद्धार्थ आपल्या मॉमकडे पाहून म्हणाला, मॉम, हे सगळं आता करणं गरजेचं आहे? शुभांगी म्हणाली, ऑफकोर्स गरजेचं आहे बेटा. प्रत्येक गोष्ट जर वेळेवर झाली तर जास्त चांगली वाटते. तसंही आकांक्षाला एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी दुसऱ्या देशात जायचं आहे. त्यापूर्वी तुमच्या दोघांचा साखरपुडा झाला तर मीही मोकळी होईल. तेवढ्यात आकांक्षाही तिथे येते. आकांक्षा तिथे पाहून शुभांगी म्हटले, आकांक्षा, बरं झालं तू इथे आलीस. मी आत्ताच सिद्धार्थसोबत तुझ्या दोघांच्या साखरपुड्याच्या बद्दल बोलत होती. तुमच्या साखरपुड्याची तारीख मी काढली आहे. 2 दिवसानंतर तुमच्या दोघांचा साखरपुडा आहे. शुभांगीचं बोलणं ऐकून सिद्धार्थ आणि आकांक्षा दोघेही शॉक्ड होतात. काय? आकांक्षा उत्साहित होत म्हणाली, 2 दिवसानंतर साखरपुडा? ओ my God, इतक्या लवकर? अजून तर खूप काही करायचं बाकी आहे मला.
पार्लरला जायचं आहे, शॉपिंग करायची आहे. 2 दिवसात इतक्या लवकर सगळं काही कसं होईल? सिद्धार्थ खूप जास्त आश्चर्याने आपल्या आईला म्हणाला, मॉम, तुम्ही मला न विचारता माझा साखरपुड्याची तारीख कशी काढली? शुभांगी सिद्धार्थकडे पाहून म्हणाले, कमॉन सिद्धार्थ, आज नाही तर उद्या हे करायचं होतं आणि मी कोणत्याही कामासाठी तुझ्याकडून परवानगी कधीपासून घेऊ लागली? मी आई आहे तुझी. तुला जन्म देतानाही काय मी तुझ्याकडून परवानगी घेतली होती? फायनल आहे. 2 दिवसानंतर तुमच्या दोघांचा साखरपुडा आहे. तुम्हा लोकांना जेवढी तयारी करायची आहे ती आपली पटकन करून घ्या. ठीक आहे. हे बोलून शुभांगी निघून जाते. आकांक्षा इतकी उत्साहित होते की ती जाऊन सिद्धार्थला मिठी मारते. सिद्धार्थ, I can't believe, 2 दिवसानंतर आपला साखरपुडा आहे. ओ my God. सिद्धार्थला अजूनही समजत नव्हते की काय चालले आहे. असं कसं त्याची मॉम त्याच्या परवानगीशिवाय त्याच्या साखरपुड्याची तारीख काढू शकते? सिद्धार्थला हा साखरपुडा करायचा नव्हता, बिलकुल नाही. त्या दिवशी पूर्ण दिवस सिद्धार्थ खूप जास्त टेन्शनमध्ये राहतो. त्याचं डोकं पूर्णपणे खराब झालं होतं. तो अमृताला फोन लावतो, पण अमृता त्याचा फोन उचलत नाही. एका एका बेलसोबत सिद्धार्थ खूप हताशपणे अमृताचा फोन उचलण्याची वाट पाहत होता, पण अमृता त्याचा फोन उचलत नाही, ज्यामुळे सिद्धार्थचं डोकं एकदम खराब होऊ लागतं. अमृता माझा फोन का नाही उचलत आहे? सिद्धार्थ पटकन आपलं जॅकेट उचलतो आणि गाडीची चावी घेऊन ऑफिसमधून निघून जातो. तो आणखी एक मिनिटही वाट पाहू शकत नव्हता. त्याला अमृताला भेटायचं होतं. आता याच वेळी सिद्धार्थ आपली गाडी घेऊन अमृताच्या घराबाहेर पोहोचतो आणि फटाफट गाडीतून उतरून घरापाशी येतो. तो बेल वाजवतो, खूप वेळा वाजवतो, पण दरवाजा उघडत नाही. तेवढ्यात अचानक त्याची नजर दरवाजावर जाते. तेव्हा तो पाहतो की तिथे कुलूप लावलेलं होतं. घराला कुलूप लागलेलं पाहून सिद्धार्थ खूप जास्त हैराण होऊन म्हणाला, घर तर लॉक आहे, अमृता कुठे जाऊ शकते? सिद्धार्थला अचानक अमृतासाठी खूप घबराहट आणि चिंता वाटू लागली होती. त्याला हताशपणे अमृताला पाहायचं होतं, अमृताला भेटायचं होतं, पण असं घर लॉक करून अखेर अमृता कुठे जाऊ शकते? सिद्धार्थ आपला फोन उचलतो आणि एका ठिकाणी कॉल लावतो. त्याचे हावभाव थोडे खराब होतात. एक नंबर ट्रेस कर आणि त्याची लोकेशन मला सांग. अमृता हॉस्पिटल बाहेर पडते. तिच्या चेहऱ्यावर खूप विचित्र हावभाव होते आणि हातात काही रिपोर्ट्स होत्या. अमृताच्या हातात जे रिपोर्ट्स होते त्या रिपोर्ट्समध्ये काहीतरी असं होतं ज्यामुळे अमृताला खूप मोठा धक्का बसला होता. तिच्या दुसऱ्या हातात तिचा फोन वारंवार वाजत होता. सिद्धार्थ तिला गेल्या काही दिवसापासून अनेकदा फोन करून चुकला होता, पण अमृताने एकदाही सिद्धार्थचा फोन उचलला नाही. सिद्धार्थच्या मेसेजेसना उत्तर दिले नाही. अमृता सकाळपासून खूप जास्त बेचैन होत होती. तिची तब्येत खराब होत होती. जेव्हा तिने हॉस्पिटलमध्ये तपासणी करून घेतली तेव्हा कळलं की ती गर्भवती आहे. ही गोष्ट अमृतासाठी खूप अनपेक्षित होती. कारण अमृताच्या फॅलोपियन ट्यूबमध्ये काही ब्लॉकेज असल्यामुळे एकदा डॉक्टरने सांगितलं होतं की ती कधीही गर्भवती होणार नाही. म्हणूनच तिने सिद्धार्थसोबत शारीरिक संबंध ठेवताना कोणताही प्रोटेक्शन वापरले नाही. ना सिद्धार्थने कॉन्डमचा वापर केला आणि ना अमृताने कोणत्याही प्रकारची गर्भनिरोधक गोळी खाल्ली. कारण अमृताला वाटत होतं की काय फरक पडतो, ती कधी गर्भवती होऊच शकत नाही. पण आज अमृताच्या हातात जे रिपोर्ट्स होते त्यांनी अमृताला पूर्णपणे चुकीचं सिद्ध केलं होतं. अमृताला समजलं नव्हतं की ती कशी आणि काय प्रतिक्रिया देईल. ती गर्भवती होती, सिद्धार्थच्या बाळाची आई बनणार होती आणि त्यानंतर नशीब तर बघा, ती सिद्धार्थला ही गोष्ट सांगू शकत नव्हती. कारण काय फायदा सांगून? त्या माणसासोबत जेव्हा तिला आयुष्य काढायचं नाहीये तर काय फरक पडतो? अमृता खूप बेसूध होऊन रस्त्यावर चालत होती. तिला कोणत्याही गोष्टीचं भान नव्हतं. तिच्या आजूबाजूने गाड्या जात होत्या. ती असं वाटत होतं जणू कोणत्या मोठ्या धक्क्यात आहे. तिला काही समजत नव्हतं की ती काय करेल, कुठे जाईल, काय तिला सिद्धार्थला सांगायला पाहिजे, काय सिद्धार्थ ही गोष्ट कधी स्वीकारू शकेल? सिद्धार्थसोबत तिने खूप आधी इतके सगळे नाते संपवले होते तर आता सिद्धार्थ तिला का स्वीकारेल? हे बाळ त्यांच्या कोणत्याही कायदेशीर नात्याची किंवा त्यांच्या प्रेमाची निशाणी नव्हतं. अमृताला काही समजत नव्हतं. ती रस्त्यावरून चालत होती की तेवढ्यात एक गाडी अचानक अमृताला धडक देणारच होती. ती गाडी अमृताच्या दिशेने येत होती, पण अमृताला या गोष्टीचं कोणतंही भान नव्हतं. ती गाडी जशी अमृताच्या जवळ पोहोचू लागते, अचानक एक हात पकडून अमृताला बाजूला ओढून घेतो. ती गाडी अमृताच्या बाजूने निघून जाते. अचानक कोणाच्या तरी ओढण्यामुळे अमृता थोडी शुद्धीत येते आणि पाहते की ज्याने तिला पकडून आपल्या बाहूमध्ये ओढलं तो दुसरा कोणी नाही तर सिद्धार्थ होता. सिद्धार्थला तिथे पाहून अमृताच्या आश्चर्याला कोणताही ठिकाणा नव्हता. ती एकदम मागे हटते. अमृताचं असं वागणं सिद्धार्थ समजू शकत होता, पण त्याला हे समजत नव्हतं की अमृता इतकी निष्काळजी कशी असू शकते. जर त्याला यायला एका सेकंदाचाही उशीर झाला असता तर आतापर्यंत तर त्या गाडीने अमृताला उडवलं असतं. सिद्धार्थ अमृताला म्हणाला, अमृता, काय झालं आहे तुला? अशा प्रकारे रस्त्यावर का चालत होतीस तू? तुला माहीत आहे तुझ्यासोबत अपघात होऊ शकत होता? सिद्धार्थच्या बोलण्याचं कोणतंही उत्तर न देता अमृता वळून जाऊ लागते. अमृताला स्वतःला अशा प्रकारे दुर्लक्ष करताना पाहून सिद्धार्थला आश्चर्य वाटतं. आपण त्याला माहीत होतं की अमृता त्याचा चेहरा पाहू इच्छित नव्हती, त्याला आपल्यासमोर नको होती, म्हणूनच ती असं करत आहे. अमृता जवळ जाऊन सिद्धार्थ तिचा हात पकडून तिला पुन्हा एकदा आपल्याकडे वळवतो. अमृता, काय तू मला दुर्लक्ष करत आहेस? मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. कृपया माझं ऐकशील? तू माझा फोन का नाही उचलत आहेस? मी कधीपासून तुला कॉल करत आहे. सिद्धार्थ खूप हताशपणे अमृताकडे पाहत होता. अमृता सिद्धार्थचा हात झटका देत म्हणाली, तू काय इच्छितोस माझ्याकडून? तुला जे पाहिजे होतं ते तर तुला मिळालं आहे ना? आता प्लीज निघून जा इथून. मला तुझ्याशी नाही बोलायचं. माझी इच्छा नाहीये तू माझ्यासमोर यावंस. प्लीज सिद्धार्थ, निघून जा इथून.
मी तुझं तोंड पण पाहू इच्छित नाही." अमृता खूप थकली होती, खूप हरली होती आणि आता तर तिला हेही माहीत नव्हतं की ती पुढे काय करेल. ती सिद्धार्थला सांगायची इच्छा नव्हती आपल्या गर्भधारणेबद्दल, कारण जरी सांगितलं देखील तरी काय होईल? असं तर नाही की सिद्धार्थ तिच्याशी लग्न करेल किंवा तिला स्वीकारेल. खूप कडक ऊन होतं. सिद्धार्थकडून आपला हात सोडवून अमृता पुढे जाणारच असते की पुन्हा एकदा उन्हामुळे तिला चक्कर येऊ लागतो. यापूर्वी की अमृता जमिनीवर पडेल, सिद्धार्थ पटकन जाऊन तिला आपल्या बाहूमध्ये पकडून घेतो. अमृता, अमृता, अमृता! सिद्धार्थच्या बाहूमध्ये चक्कर येऊन बेशुद्ध होते. सिद्धार्थ अमृताला आपल्या बाहूमध्ये उचलतो आणि गाडीत जाऊन झोपवतो. सिद्धार्थची नजर मग रस्त्यावर पडलेल्या त्या रिपोर्टवर पडते, जी बेशुद्ध होण्याच्या वेळी अमृताच्या हातून खाली पडली होती. सिद्धार्थ जाऊन त्या रिपोर्टला उचलतो तेव्हा यावर हॉस्पिटलचं नाव लिहिलेलं होतं. अमृता हॉस्पिटलमध्ये का गेली होती? आणि ही कशी रिपोर्ट आहे? सिद्धार्थ गाडीकडे पाहतो, जिथे त्याने अमृताला गाडीत झोपवलं होतं आणि मग त्या रिपोर्टकडे जातो. मग सिद्धार्थ रिपोर्ट्स उघडून त्यांना वाचतो की अखेर त्या कोणत्या गोष्टीची रिपोर्ट आहे. अमृता हॉस्पिटलमध्ये का गेली होती? काय तिला काही समस्या झाली आहे? काय ती आजारी आहे? सिद्धार्थ जसा रिपोर्ट वाचतो त्याच्या आश्चर्याला कोणताही ठिकाणा राहत नाही. तोही खूप जास्त शॉक्ड होतो. अमृता गर्भवती आहे? भाग 20वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.